हॅलो, मी धनश्री म्हणजे तुम्हा सर्वांची लाडकी महाराष्ट्र कन्या आणि मी आज घेऊन आले तुमच्यासाठी एक खास रेसिपी, कारण कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळ्यांना रिफ्रेश राहायला खूप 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 आवडतं आणि त्यासाठीच घेऊन आले मी paan sarbat. तर सगळ्यात सोपी रेसिपी आहे, चला तर मग स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी ते पान आणलेले आहेत तीन आणि त्यामध्ये तुम्ही पानवाल्याला नक्की आवर्जून सांगा की चुना आणि जी सुपारी असते ती नको आहे, जे गोड पान आहे ते आपल्याला हवं आहे. आणि या पद्धतीने मी तीन पानं घेतलेले आहेत आणि अर्धा तास बडीशेप आणि आपली वेलची असते ती आठ ते नऊ घेतलेली आहे, ती भिजत ठेवली होती, ती पण आता सगळी यामध्ये मी मस्त घालून घेणार आहे. आणि याचा कलर बदलू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा म्हणजे अगदी चिमूटभरसा खायचा हिरवा कलर घालायचा आहे, म्हणजे त्याचा कलर जो आहे तो इन्हॅन्स होईल आणि खूप छान असा ग्रीन कलर ह्या आपल्या सरबतला येईल. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरला एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि थोडासा तुम्हाला सबर ठेवावं लागेल, कारण हा हे वाटायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही थोडेसे पेशन्स ठेवा आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्या, म्हणजेच तुमचा सरबत खूप छान होईल. आणि वाटल्यानंतर ते मिक्सरला बघू शकताय, एखादी ग्रीन चटणी असते ना त्यासारखं हे दिसतं आणि ह्याचा स्मेल तर काय सांगू, नेक्स्ट लेवलचा होता. आणि आता आपल्याला हे सगळं ना एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. गाळून घ्यायचं याकरता, कारण जर गाळलं नाही आपण तर जे बडीशेपचे आणि वेलचीचे कण असतात ते तोंडात येतात, त्यामुळे सरबत आपल्याला अजिबात चांगलं लागणार नाही. त्यामुळे मस्त असं गाळून घ्या. आणि हे गाळत असताना मी किमान हा जो माझ्या हातात ग्लास दिसतोय तो अर्धा ग्लास पाणी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग वापरू शकता केवढं लागतं ते, भरपूर असं पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून मस्त असं हे गाळणीवर गाळून घ्या. आणि बघू शकताय वेस्टेज असं खूप असं निघत नाही, थोड्या प्रमाणातच जे बडीशेप आणि पानाचं जे वरचे कण असतात तेच निघतात, ते तुम्ही फेकून देऊ शकता, कारण त्यामध्ये काही फ्लेवर वगैरे राहत नाहीत, त्यामुळे त्याचा काय वेस्टचा उपयोग पण होत नाही. तुम्ही झाडांना वगैरे वापरू शकता खत म्हणून, ॲज अ ते खूप छान खत होऊन जाईल. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं गाळणीवर गाळल्यानंतर जे खाली सरबत तयार होईल त्यामध्ये आपल्याला मी अर्धा वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुम्हाला किती गोड कमी जास्त लागतं त्याप्रमाणे घालू शकता. आणि परत मग ते साखर घातल्यानंतर परत छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण सरबत बनवू तेव्हा आपल्याला त्यामध्ये साखर नाही वापरली तरी चालेल. यासाठी एकदाच व्यवस्थित हे प्रीमिक्स बनवून ठेवा आणि त्यानंतर मग हे सगळं आपल्याला एका बाटलीत स्टोअर करायचं आहे.
आणि या पद्धतीने मग एका बाटलीमध्ये स्टोअर केलेलं आहे. आता हे आपल्याला डीपलाच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, डीपला ठेवायचं. आणि जेव्हा आपल्याला ज्यूस बनवायचा आहे तेव्हा दूध घ्यायचं आणि त्यामध्ये हे टाकायचं आणि मग आपला ज्यूस रेडी होणार, जो पानचा सरबत आहे तो. तुम्हाला ज्यूस बनवून दाखवते. हे उकळून गार केलेलं दूध आहे, त्यामध्ये मी हे डीपला ठेवलेलं ज्यूस टाकणार आहे थोडं. आणि वरून भरपूर सारे आईस क्यूब टाकायचे आहेत आपल्याला आणि मस्त मिक्स करायचं आहे. आणि पिण्यासाठी रेडी आहे आपलं paan sarbat. एक नंबर लागत आहे. या उन्हाळ्यात तुम्ही पण ट्राय करा आणि गारगार एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.